नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व कुंटे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ शहर नगरपंचायत हद्दीमध्ये आपल्या हक्काचं घर अगदी बजेटमध्ये घेऊन आलोय. चौदा लाखात one B H K flat आपल्यासाठी घेऊन आलोय. कुडाळ शहरामध्ये सेकंड फ्लोअरला आपल्याला हा फ्लॅट आहे. कुडाळची बाजारपेठ चालत दहा मिनिटावर इथून उपलब्ध आहे. कुडाळचं रेल्वे स्टेशन अगदी आपल्याला सातशे मीटरवर उपलब्ध आहे. One B H K flat आहे. साडेचारशे स्क्वेअर फूटचा एरिया आपल्याला मिळून जातो. एक हॉल आहे, किचन आहे आणि बेडरूम आपल्याला मिळते. टॉयलेट बाथरूम आहेच त्याला. तर एक चांगल्या प्रकारचा रिसेल फ्लॅट आहे आणि अगदी आपल्या बजेटमध्ये आहे. अगदी चौदा लाखात आपल्याला हा फ्लॅट मिळून जातो. ओपन पार्किंग एरिया आहे. जर या फ्लॅटची तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तसंच व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर पण नक्की करा.